सर्वांना माझा नमस्कार. Devi Vaidya Vlogs मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो. सगळ्यांचे इच्छा, स्वप्न काय असते ते सगळे सगळे पूर्ण हो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे ना मयुरी? आणि आज नवीन वर्ष पहिला दिवस आहे, तर आज आम्ही असं ठरवलंय की आज आम्ही देवाला जाणार आहोत. देवाला म्हणजे आपली जीवदानी माता, त्यांचं दर्शन करायला जाणार आहोत आज सगळी पूर्ण फॅमिली. माझ्या भावाची फॅमिली सुद्धा येणार आहे सगळी. तर आम्ही आता जातोय, है ना मयू?
हो.
आणि मयुरी खूप खुश आहे, कारण मयुरी कधी गेलीच नाही, अजिंक्य सुद्धा कधी गेले नाही.
कधी पण.
फर्स्ट टाइम ते जातात. आम्ही पण एकदा दोनदा गेलेले आहोत, पण ह्यांना घेऊन नाही गेलो. आता जातो, छान असं दर्शन घेतो आता.
तेव्हा मी आणि दादा नव्हते तेव्हा गेलते.
<laughs> लहान मुलं अशीच बोलतात, कधी पण किती मोठी झाली तर असंच बोलणार.
नाही.
ठीक आहे, चला मग आम्ही निघतो आता. आणि अजिंक्य मस्त तयार झाले सगळे, असे सगळ्यांनी नवीन नवीन कपडे घातलेत. मी सुद्धा अशी साडी काटापदराची घातली, आपली महाराष्ट्रीयन आहे की नाही. आणि हिरवा कलर घातला. हिरवा कलर तर सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या देवीला हिरवा कलर खूप आवडीचा आहे, आहे की नाही. खणाचा खण आपला हिरवाच असतो, आपल्या बांगड्या सुद्धा हिरव्याच असतात असे. चला मग आम्ही निघतो फटाफट.
चला मग आता निघूया.
स्टेशनला आलोय, आता लोकलची वाट बघतोय. आणि मयुरीने मास्क घातले आहे की नाही. <laughs> खूप गर्दी असते ना, त्याच्यामुळे सेफ्टी. मी तर नाही घातलं, कोणीच नाही घातलं. ठीक आहे, चला. गर्दी नाही आज एवढी, बघू शकता.
मी आता बसली आहे का मला जागा भेटली. आई, पप्पा आणि दादा जागा नाही भेटली, मी तुम्हाला दाखवते आता. आहेत पप्पा, दादा आणि आई, बघू शकतात. आता लोकल आली आहे, चला.
आलो लोकल मध्ये आणि मयुरी खूप गर्दी आहे ना. उभा आहे तिथे पप्पा तिथं बघा असं आहे. बापरे, काय गर्दी, किती गर्दी मयुरी. विरारला तर खूपच गर्दी आहे. लास्ट स्टॉप आहे ना, खूप गर्दी आहे. कोणत्या डब्यात बसवलेलं पप्पानी?
सोड मग बोलायचं.
हा? आणि मयुरीच्या पप्पानी लगेजच्या डब्यात आम्हाला बसवलेलं. काय आहे ना, सगळं सामान मी व्हिडिओ सुद्धा काढला थोडा. फिश, भाज्या, भरपूर सामान. उभा टाकाय जागा नाही माहितीये का, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. असे आहेत. आता पुढे पुढे जात आहेत बघा, सोबत कधीच चलत नाहीत.
नाही लाज. चला.
बघू शकता किती पुढे चाललंय.
किती पुढे आहेत दोघं बघा, अजिंक्य आणि त्याचे पप्पा. ते इथे लिफ्ट मध्ये आहे ना मयूर? ऑटोमध्ये बसलो, जातोय मंदिराकडे. लांब आहे इथून, खड्डे आहेत खूप. अजिंक्य इथे.
तर तुम्ही बघू शकता इथं जीवदानीचा जुना रस्ता आहे. बघा लोक जात आहेत, पण आपण नवीन रस्त्याने जाणार आहोत.
आम्ही आता बघतोय रस्ता इकडे.
काका, ओ काका.
त्याला इथं जायचं आता एवढं चढून. इथं मंदिर आहे असं. अजून आला नाही आम्ही तर पोहोचलात मेन गेटला. गर्दी किती बघू शकता आहे ना मयुरी नवीन वर्षाची. <laughs> बापरे, खूप गर्दी आहे खूप. मयुरीला कशाने जायचंय? लिफ्टनं जायचं पण नाही.
मी काय म्हणते की लेफ्टला चला की पाय नाही या.
<laughs> कानातले किती सुंदर दिसत आहेत ना मयुरीचे कानातले. फक्त 10 रुपयाचे आहेत बरं का. ते गुस्स्यामध्ये आता. <laughs> कानातले बघू मयुरी.
हा बघतायत सगळेजण.
हे मेन गेट आहे इथे बघू शकता, नाव लिहिलंय जीवदानी देवी स्थान. स्लो तर अजून भाऊ आला नाही, 1 वाजलाय. असं असतंय का?
12 वाजता आलतो इथं.
12च्या आधी आलात आपण.
11:30 बोल.
11:30 अजून नाही आला. किती उशीर ना. आता मयुरीश पप्पा बोलतायत की लिफ्टनी जाऊ आपण. खूप गर्दी पण आहे, भयानक गर्दी आहे आज.
काळा दिसायलो.
काळा नाही गोराच आहे माझा वा. काळा गोरा काय नसतंय अजू, माणूस चांगला पाहिजे, तेच महत्वाचं.
देवाने जे रूप दिले ते
हा, हात पाय डोळे सगळं व्यवस्थित आहे ना, ते छान आहे.
देवाने जे दिले ते घ्यायचं.
मग असं नाही बोलायचं.
चल.
माझा अजिंक्य नाही सुंदर आहे एकदम, किती सुंदर आहे. इथं मयुरी अशी.
गाणं ऐकतीये टाइमपास.
खूप उशीर झालाय बरं का, थकून गेलात आम्ही इथं बसून बसून.
चला आता इथं जाऊया लेफ्ट, काय
सेक्युरिटी गार्ड पण बोलतायत का बसला तिथं, जा लवकर वरी, उशीर होतोय.
तो पण काय नाही.
गेले आता असं हे देवाला ताट थैलीमध्ये घेतले आता सगळं. ट्रे घेतला असता तर नाही जमणार, सांडणार खाली. हा चला मग भाऊ हे आलाय सगळं आता. हे इथं भाऊ कुठे गेला? हे खूप उशीर केलाय. यश यश चला चला जाऊ आता, चला लाईन आहे.
आता आम्ही लाईनीमध्ये उभे आहोत. आम्ही लेफ्टनं जाणार आहोत. ॲट the end पहिले चलून जायचा इरादा होता, पण खूप गरमी वगैरे आहे, खूप गर्दी सुद्धा आहे, म्हणून आम्ही लेफ्टनं प्रिफर करणार आहोत. इथून बघा एक लेफ्ट सुद्धा येते. आणि काय लोक हा खूप गर्दी आहे.
खूप गर्दी त्याला पण हा? खूप लाईन आहे,
तरी पण लोकांना आत्ताच माझ्यासमोर ना घुसायचा प्रयत्न केला.
घुसतायत मध्ये.
म्हणजे काय एवढी मोठी लाईन, आम्ही तिथून आलो तेव्हा जाऊन हे झाले. आता जाऊया.
मयुरी अशीच आहे.
खरं तर खरं, खोटं तर खोटं. तुम्ही बघू शकता लेफ्टला सुद्धा किती गर्दी आहे, खूप गर्दी. इथे यश, मामी, दादा, आई, पप्पा, मामा पाठीमाग. यश, हॅपी न्यू इयर विश कर सगळ्यांना.
न्यू इयर सगळ्यांना.
काय मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
हा.
बाळ आहे, मयुरीला हसतंय बाळ हे. कसं बघायला ना, गोड गोड. झाला आम्ही लाईनीमध्ये, तर अशी गर्दी ना तुम्हाला दाखवते, भयानक गर्दी आहे लाईनीमध्ये. की नाही बेंचेस बसायला. अरे वा, हे बघा, हे असं इथं असे बसलेत, हे असे बेंचेस आहेत बसायला, हे असे तर बसलेत असे. वा, चला चला पुढे चला. बाबूला घेतलं इथं, दोन दोन बाबू आहेत, ही पण आहे छोटीशी आणि इथं पण मजा आहे ना मयुरी. कशी बघते बापरे. मराठीच ना? मराठी आहे नाही? मराठी आता है? अच्छा, ये देखो आतमध्ये. आता इथून जाणार रोपवेला. हे गणपती बाप्पा इथं. हो चला चला चला, थांब थांब. आता आतमध्ये जायचं आता. चला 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 लवकर. मयुरी बसली कडे. दरवाजा बंद होतोय. बसलो ना रोपवे मध्ये बसलो, चालू पण झाली. जय माता राणी. हा हा हा, ऊन आलं आता. वरती जातोय आता माता राणीकडे.
इथं सगळ्या पार्किंगच्या गाड्या. दुसरी जाते आता ही खाली. मी वरती माता राणीच्या दरबारामध्ये. हे बापरे, न्यू इयरची भयानक छान. काय गर्दी होती.
हाय, व्हिडिओ काढणं अलाउड नव्हता.
व्हिडिओ अलाव नाही.
व्हिडिओ होता तर ते मोबाईल खेचून नेले.
खेचून नाही, वरी लाकडी मारत होती, स्टूलहून लकडी मारत होती मोबाईलवर. वा वा, छान झालं दर्शन, पण गर्दी खूप आहे. काय काय यश, झालं का दर्शन? हा, तिकडे केवढी गर्दी आहे ना. हो हो, दुसऱ्या मंदिरकडे. हे बघा, गर्दीच गर्दी.
हा, तर ना आम्ही दर्शन घेऊन खूप धक्काबुक्की होती, तर माझ्या मागं ती बाई होती, तिच्या अंगातच आलं. उड्या मारत होती. मला वाटलं काय झालं काय नाही, मम्मी पप्पा बाबा
अंगात देवी आलेली तिच्या अंगामध्ये. असं आहे, खूप सनलाईट आहे. आता खालती जातोय आता आम्ही. खूप गर्दी झाली आहे. तर आता आम्ही खाली आलो, तर इथं महाप्रसाद आहे. तर इथं भांडणं चालू आहेत बघा. इकडे बघ. आता जेवाय जातोय आम्ही. खूप उशीर झाला, 4 वाजले.
आणि घरी
इकडे लाईन मध्ये आहेत अजून, भरपूर लाईन आहे. दाखवते तुम्हाला.
अच्छा.
ही सगळी जेवायला लाईन आहे बघा. हा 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 जेवायला हे बघा, इकडे असे बसले. सारिका, इकडे बघ.
जेवण घेतो.
वाटते बरं. चलो आता बाहेर जेवण करून. खूप गर्दी आहे आज न्यू इयरची, खूप गर्दी आहे. लय भारी वाटलं म्हणा मयुरीला तर, आहे ना?
घ्यायची ग की छान आहे. हो हो, चला चला. हे असं हे देवाचं सामान सगळं, आरती, कंदील सगळं छान आहे इथं.
आई हे दोघं पुढे जात आहेत आता. आम्हाला ऑटो नाही तर बस भेटणार आता, काय माहित काय भेटणार. चला.
मला तर ॲटोच भेटत नाही, खूप गर्दी आहे. हा, निघाला का? बर, चला बाय. मजा आली ना? यश, चला म्हणते घरी, पण आता नाही, आता उशीर व्हायलाय. हे बघा. ठीक आहे, तुम्ही घरी जाणार नाही पुन्हा पूजा संध्याला जिद करते, नको नको, आता उशीर व्हायला.
बाय.
डब्यामध्ये बसलोच आता, पूर्ण रिकामी गाडी आहे, कारण तिकीट खूपही आहे एसी ट्रेनला. गव्हर्नमेंटला काय परवडणार आहे रिकामी गाडी चालल्यावर. आणि बाहेर बघा किती मुंग्यासारखी पब्लिक आहे, ते येऊ शकत नाहीत, कारण आता तुम्हाला तर माहिती आहे महागाई केवढी आहे आणि तिकीट पण एवढं महाग आहे, तर कसे येतील एसी लोकलमध्ये? तुम्हाला दाखवते, पूर्ण एसी लोकल ट्रेन ना रिकामीच आहे. आणि बाहेर बघा किती पब्लिक आहे, क्राऊड किती आहे बाहेर, किती क्राऊड आहे बाहेर. हे इथं बायांचा ग्रुप असा येल्लो येल्लो.
हा, भेटू मागू.
काय मयुरी, भारी.
तर आता यश, मामा आणि मामीला सोडून ना आम्ही निघालो आहोत. एसी ट्रेनमध्ये बसलो आहोत. इथं आहे पप्पा, दादा आणि काही. चला मग आता निघूया, चला.
बघा किती लावल्यात ऍक्टिवा.
पार्किंगचे पैसे.
<laughs> चला चला पुढे, मला पाठी सोडा. चला. पाणी लेक कसे चाललेत बघा, गप्पा मारीत मारीत. हे मयुरी करीत घरी चाललो. मयुरीला आता आईस्क्रीम घ्यायचंय. अशी आहे मयुरी. ते ना बेश्रम, तिला आईस्क्रीम खायची आहे. आईस्क्रीम घेऊन.
मी एक आईस्क्रीम मध्ये आणलं एक पार्सल.
मुंबईची लोक अशीच आहेत, रस्त्यानेच खातात काय पण. चल चल. आणि आम्ही वॉक करतच जातोय घरी. जवळच आहे स्टेशन पासून घर असं आहे.
तुम्ही पण या खायला.
तर आम्ही आलोत घरी आणि मुलांना विचारू बरं.
बघा काय खायलो मी.
हा,
बघा काय खायलो मी, 10 रुपयाचं हिनं घ्यायला लावलं.
बुड्डी के बाल, बुड्डी के बाल.
मी नाही, मी नाही. यश यश ना लय नाद करतो, तर मग मामाने घेतला आमच्या तिघांसाठी.
अच्छा,
छोटे बाबू आहेत ना.
हा, मी ना मी पाठीमागे होते तुझ्या आई मामी बरोबर. मी नाही, लबाड नको बोलू, तुला सांगून ठेवते मी.
मला हे आधीपासून आवडत नाही, आवड
चुपास. हा, फॉरेन कंट्री मध्ये खातात लोक, मोठे पण लोक खातात, हो का नाही?
मारू दे.
हो खाते.
मला बचपनपासून आवडत नाही.
बरं ते सोडा, आज आपण देवाच्या पाया पडायला गेलात, कसं वाटलं तुम्हाला?
बॉटल. चल चल. लय छान फर्स्ट टाइम गेलो हो.
कसली गर्दी होती बापरे, गर्दी का काय ते सगळे, मला वाटलं सगळी मुंबई उलटली आहे तिथे.
पहिल्यांदा फ्युनिक्युलर काहीतरी आहे.
उलटली म्हणजे सगळेजण आले तिथे.
वसई विरार, सगळे वसई विरारचे होते.
वसई विरार नाही बाबा, मुंबईचे लोक आलेले. पार्किंगला जागा सुद्धा नव्हती गाड्यांना, माहितीये का?
न्यू इयरच.
आणि येताना ते ॲटो सुद्धा नाही भेटला.
हा, आम्ही तिथं जाऊस तर दुसरी बसत होते ऑटो मध्ये.
लय लय गर्दी, लय छान वाटलं जाऊन. नवीन वर्षाची सुरुवात अशी झाली छान.
येताना एसी लोकलनी आलो. येताना मस्त एसी लोकलनी आलो.
हो आलोत बाबा. काय करणार, पप्पा असल्यावर VIP मामला असतो ह्यांचा. मी नाही आणि खूप तिकीट आहे बाबा. तुम्ही बघितलं ना किती लोकल खाली आहे.
रक्षाबंधनच्या टायमाला
गव्हर्नमेंटला कसं परवडेल तुम्हीच सांगा. अशी रिकामी लोकल चालल्यावर
कमीत कमी 6 रुपयाला तिकीट करा. असं बस बस.
6 रुपये नाही, 20 रुपये तर करा ना. तुम्हाला सांगते मी तिकीट किती आहे.
ऐक ऐक.
35 रुपये तिकीट आहे.
वसई ते विरार.
बघा एकच स्टेशन मध्ये आहे फक्त, तर 35 रुपये.
पण एसीची हवा मस्त लागते ना.
आणि साध्या लोकलला फक्त 5 रुपये. मग कोणतं परवडेल ह्यांना?
ऐक तू कसं आहे कसं.
एसी वाला.
आता आपण एक कधी कधी लोकलने जातो म्हणून काय वाटत नाही. अजू जे डेली जॉबला जातात ना त्यांचं अवघड आहे.
तू ऐक, तू ऐक.
हा
कसं मरीन लाईनला 6 रुपयाला तिकीट होतं.
हा, एसी बसला किती कमी तिकीट.
हा.
आम्ही डबल डेकर बस मध्ये बसला
तेच ना,
तसं आहे
फक्त 6
फक्त 6.
ट्रेनला करायला पाहिजे.
रुपये. आता गव्हर्नमेंटला सांगू आपण.
आता कधी पण नाही एसीच्याच बसमध्ये बसायचं, कधी पण. लय स्वस्त होतं पण.
बरं ठीक आहे, चला आम्ही अशाच गप्पा मारणार आता.
इलेक्ट्रिक होता पण.
आराम करतो थोडासा. आता वाजले 6 बरं का, तुम्हाला दाखवते सुद्धा.
6 वाजले बाबा.
6 वाजलेत आता.
बघा बघा, टाइम बघा बघा.
बघा बघा, त्यांना मजा आली बस. त्यांना कुठेच आम्ही जास्त फिरायला घेऊन जात नाही या अशा
मग पुढच्या वेळेस शिर्डीला.
पण आम्ही लगातार फिरायला गेले.
गर्दीमुळेच.
मरीन लाईन, काल मेला, मग निर्मलचा मेला, मग नसा सिटीचा मेला, वसईचा कार्निवलचा मेला.
खूप खूप फिरले खूप.
मग आता
बरं ठीक आहे, चल माझा हात दुखतोय आता.
म्हणजे शिर्डीला,
जीवदानीला.
शिर्डीला जायचं.
आणि घराचा असा पसारा केला, आल्या आल्याच खायला काढलंय. ठीक आहे, बघू आता जे नशिबात आहे ते.
फिरायचं.
जाणं काय फुकट आहे का? पैसे लागतात जायला आजू. तुमच्या शिक्षणालाच केवढा खर्च होतो तुम्हाला माहिती आहे का? मुंबईत राहणं म्हणजे काय खायची चीज नाही.
माहिती आहे, खर्च होणारच प्रत्येकाला खर्च असतंय.
आणि एकट्याच्या जीवावर, अजून एकट्याच्या जीवावर. आपल्या घरी काय दुसरं कुणी कमीत नाही. पप्पाच्या जीवावर 4-5 जणांची पोटं भरतात.
चार, तीन.
तीन.
बाई.
अच्छा.
हा,
बाई नाही आपली आजी.
हा.
पाच.
दोन लेकर आहेत की त्यांचे पण.
तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत.
बरं झाला.
हा.
मग आजचा व्हिडिओ.
तीन आहेत.
मेरी बॉटल फूट गई. बहुत अच्छी बॉटल है ये.
काय रे, दोन म्हणतोस रे?
मग मयुरीने त्याला का मारलं?
दुसरे दोन का? दुसरे दोन.
बरं जाऊ द्या. किती?
दोन, तीन आहेत.
ते काय बोलाय तुम्हाला कळालं का नाही मला माहित नाही, पण मला कळालं काय बोलायला ते. ते घरचा मॅटर आहे, फॅमिली प्रॉब्लेम आहे, ते नंतर बघू आपण. ठीक आहे, मी हसणारच, मी काय भांडण नाही करणार. ठीक आहे, ओके, चालेल. माझी पोरं भांडणं करायसारखी, पण मी कुणासोबत नाही भांडणं करत.
खरं तर खरं, खोटं तर खोटं. मी आता भांडून आली लाईन मध्ये. मी भांडण करत आहे.
लिफ्ट मध्ये.
तुम्हाला धक्का वगैरे काय दिला होते रे हा?
काय ही डेअरिंग बाज हिला पोलीस मध्येच टाकायची हिला, आर्मी मध्येच.
मी जाऊ का?
दररोज एक टेररिस्टला खतम करू यासारखी. मग आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
And Once again, happy new year.
चला. Happy New Year.
Welcome 2024.
कसं जाणार काय माहित.
छानच जाणार, सगळ्यांना छानच जाणार.
तू बनवतेस रे, चुप्पस.
चला.
Bye.
Bye bye. Bye.
छानच जाईल.
Bye bye bye, good night, take care.